श्री स्वामी समर्थ तर आपण बघणार आहोत स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत तारक मंत्र कशा पद्धतीने घरात अनेक स्वामी भक्त स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे करतात तारक मंत्राचे अनुष्ठानही केले जाते पण काहींना तारक मंत्राचा अनुभव येत नाही आपण करत असलेल्या काही चुकांमुळे आपल्याला त्याचा अनुभव येत नाही या कोणत्या चुका असू शकतात या विषयीची आप माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे तारक मंत्र म्हणजे तारणारा सर्व संकटापासून देणारा स्वामींची सेवा म्हणून तारक मंत्राचे रोजच्या रोज पठण करावे जर तुमचे कोणते काम अडून राहिले असेल आणि बऱ्याच दिवसांपासून एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर अशा वेळेला तारक मंत्राचे अनुष्ठान करावे तारक मंत्राचे अकरा एकवीस दिवसांचे अनुष्ठान कसे केले जाते तारक मंत्र तुम्ही नित्य सेवेमध्ये म्हणा किंवा तारक मंत्राचे अनुष्ठान करा पण आपल्याला काही नियमांचे पालन करणे आवश्यक आहे तर आता बघूया की आपण कोणत्या नियमांचे पालन केले पाहिजे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजे जेव्हा आपण नित्यसेवा करतो तेव्हा आपल्याला कोणताही संकल्प करण्याची गरज नसते पण आपण एखादी अनुष्ठान करतो पारायण करतो तेव्हा आपल्याला संकल्प घ्यावा लागतो जर तुम्ही अनुष्ठान करत आहात तर तुम्हाला संकल्प घेणे आवश्यक आहे संकल्प करताना कधी मी अखंड सेवा करेन असे बोलू नये कारण मासिक धर्मसूतक विटाळ अचानक परगावी जाणे लागणे किंवा प्रवास यामुळे आपल्याला सेवेमध्ये अडथळा येऊ शकतो त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे बोलावे हे अनुष्ठान करताना आपल्याला संकल्प सोडताना आपण किती दिवस कोणत्या कामासाठी आणि किती वेळा तारक मंत्राचे पठण करणार आहोत हे बोलायचे आहे तारक मंत्र शक्यतो देवघरामध्ये दे स्वामींच्या समोर बसूनच पठण करावं पण जर तसे करणे शक्य नसल्यास तुम्ही घरामध्ये इतरत्र कुठेही स्वच्छ जागी बसून याचे पठंग करू शकता तारक मंत्राचे पठंग करताना अनुष्ठान करताना किंवा इतर कोणतीही सेवा करताना आसन घेऊनच बसावे जर तुम्हाला जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर किंवा सोप्यावर आसन घेऊनच बसाल आणि मग आपली सेवा करावी तारक मंत्राचे अनुष्ठान करताना शक्यतो अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी मंत्राचे पटंग करा पण जर तुम्ही नित्यसेवेमध्ये पटंग करत असाल आणि तुमच्याकडे तितका वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा तीन वेळा पाच वेळा किंवा सात वेळाही पटंग करू शकता पण जर तुम्हाला अधिक चांगले परिणाम हवे असतील तर तुम्ही नित्यसेवेमध्ये सुद्धा कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्राचे पटंग करण्याचा प्रयत्न करावा जेणेकरून मंत्राची ऊर्जा वाढेल आणि ही ऊर्जा आपल्यालाही प्राप्त होईल तारक मंत्र हा लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने पठंग करावा घाई घाई मध्ये पठण करू नये जर तारक मंत्र तुम्हाला पाठ नसेल तर गुगलवरून त्याची प्रिंट काढावी आणि त्याच्यामध्ये बघून म्हणावा तारक मंत्र हा खूप साधा सोपा मंत्र आहे मराठीतच असल्यामुळे वाचायलाही सहज जमते यामध्ये कोणतीही अवघड शब्द नाही तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यावा आणि मग मंत्र पठण करा याने आपले मन एकाग्र होण्यास मदत होते आपले उच्चारही स्पष्ट असावे स्वतःला ऐकू जाईल एवढ्या मोठ्या आवाजामध्ये तारक मंत्राचे पठण करावे तीर्थ बनवताना एखाद्या पेल्यामध्ये किंवा ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यावे आणि हा पेला घेऊन बसावा दोन अगरबत्ती किंवा एक अगरबत्ती लावावी आपला उजवा हात पेल्यावर ठेवावा आणि तारक मंत्र म्हणण्यास सुरुवात करा काही लोक हे तारक मंत्राचे नुसते पठण करतात तर काही जण हे तीर्थही बनवतात तारक मंत्राचे पठंग करताना आपण जितक्या वेळा तारकमंत्र म्हणणार आहोत तितक्या वेळा आपले पठण पूर्ण होईपर्यंत आपला हात पेल्यावरून काढू नये तारक मंत्राचे पठंग करत असताना मध्येच उठू नये कुणाशीही बोलू नये आणि आपला मोबाईलही बंद ठेवावा घरामध्ये तसे इतर लोकांनाही सांगून ठेवावे नित्यसेवेमध्ये किंवा अनुष्ठान करताना जितक्या वेळा तुम्ही तारक मंत्राचे पठण करणार आहात तितक्या वेळा तारक मंत्र हा एका बैठकीतच पूर्ण करा सकाळी स अर्धा संध्याकाळी अर्धा असे करू नये आणि म्हणूनच ज्या वेळेमध्ये आपल्याला या मंत्राचे पठण व्यवस्थित करायला जमणार आहे अशी एकच वेळ घ्यावी तारकमंत्र तुम्ही अकरा एकवीस वेळा म्हणणार असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित करा एखादा मंत्र जास्त वेळा म्हणून झाला तरी चालेल पण आपला संकल्पयुक्त सेवा जर करणार आहोत तर अशा वेळेला कमीत काउंटिंग होता कामा नये तुम्ही जितक्या वेळा मंत्राचे पठण करणार आहात तितके शेंगदाणे किंवा कॉईन्स घेऊन बसावे आणि आपला एकदा मंत्र म्हणून झाला की एक शेंगदाणा उचलून बाजूच्या वाटीमध्ये टाकावं किंवा आजकाल मंत्र काउंटिंग मशीन सुद्धा बाजारमध्ये मिळते तर त्याचाही वापर तुम्ही करू शकता मांद्राचे पटंग करता आपण जी अगरबत्ती लावतो त्याची रक्षा फेकून देऊ नये ती एका डबीमध्ये भरून ठेवावी रोजच्या रोज ही विभूती आपल्या कपाळी लावावी आपल्या कुटुंबातील सदस्यांनाही लावण्यास यावी याशिवाय काही विभूती तुम्ही घरामध्ये सुद्धा फेकवू शकता तारक मंत्राचे तीर्थ आपण जेव्हा बनवतो तेव्हा घरातील एखादी व्यक्ती ते घेण्यास नकार देऊ शकते अशा वेळेला त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणामध्ये किंवा पिण्याच्या पाण्यामध्ये तुम्ही हे तीर्थ मिसळून देऊ शकता तारक मंत्राचे तीर्थ वाया जाणार नाही फेकले जाणार नाही याची काळजी घ्यावी घरामध्ये जर कोणाला मासिक धर्म असेल तर अशा व्यक्तीला हे तीर्थ देऊ नये शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीला जर मासिक धर्म असेल किंवा घरामध्ये सुतक वेटाळ असेल तर तारक मंत्राची सेवा से करू नये सेवेमध्ये मांसाहार करू नये तारक मंत्राचे पठंग करू नये शिवाय जितक्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेतला आहे तर अशा वेळा संकल्प पूर्ण होईपर्यंत तितके दिवस मांसाहार वर्ज्य करावा संकल्पयुक्त सेवा करताना परानही टाळावे कारण परान खाल्ल्याचेही आपल्याला वरचे दोष लागतात म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवणे किंवा हॉटेलचे खाणे तारक मंत्राचे तीर्थ बनवताना जो काही पाण्याचा पेला किंवा ग्लास घेतलेला आहे तो डायरेक्ट जमिनीवर ठेवू नये त्याच्या खाली एखादी छोटीशी प्लेट घ्यावी किंवा एखाद्या पाटावर तो पेला ठेवावा तारकमंत्र म्हणण्यात जास्त वेळही वे लागत नाही तारकमंत्र जर पाठ असेल तर एकदा म्हणण्यात साधारण एक, सा एक मिनटाभर लागतो अशा वेळेला जर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा संकल्प घेतला तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपली ही सेवा पूर्ण होते म्हणूनच आपल्याकडे जेव्हा आहे आणि आपल्याला शांतपणे ही सेवा करता येईल अशीच वेळ सेवेसाठी निवडावी तर हे काही महत्त्वाचे नियम होते जे आपण तारक मंत्राचे नित्य सेवेमध्ये पठण करताना किंवा अनुष्ठान करताना पाळले पाहिजे अशा योग्य पद्धतीने तारक मंत्राचे पठण केल्यास त्याची नक्कीच प्रचिती येते अनेक अडचणीमधून मार्ग काढण्यासाठी आपल्या एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा आपले संरक्षण व्हावे यासाठी तारक ही सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे सेवा करत असताना जर आपण शिस्तबिद्ध पद्धतीने सेवा केली काही नियम पालन केले तर आपल्याला नक्कीच त्याची लवकर मिळते तारक मंत्र हा काही साधा मंत्र नाही तर हा स्वतः स्वामींनी त्याच्या भक्तांना दिलेली एक अनमोल भेटच आहे त्यामुळे तारक मंत्राचे असे नियमबद्ध पद्धतीने पठण केले असता आपल्याला नक्कीच त्याचे अनुभव येतात तारक मंत्र म्हणत असताना व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका होत असतील तर आजपासूनच त्यामध्ये बदल करा श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका लाईक करा शेअर करा आणि कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट सांगा